पुणे शहरातील समर्थ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. पत्नी आणि तिच्या मित्राकडून होत असलेल्या मानसिक त्रासाला कंटाळून एका 39 वर्षीय व्यक्तीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी मृताच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून पत्नी आणि तिच्या मित्राविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने खळबळ उडाली आहे. आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव अतुल मारुती कदम, वय वर्षे 39, राहणार पिंपरी चिंचवड, पुणे असे असून आरोपी म्हणून पत्नी सोनाली अतुल कदम, वय वर्षे 31, राहणार हडपसर आणि तिचा मित्र कृष्णा शिंदे, राहणार हडपसर यांच्याविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. मृताची आई माधुरी मारुती कदम, वय वर्षे 61 यांनी दिलेल्या तक्रारीनुसार अतुल आणि सोनाली यांचा विवाह 2015 साली झाला होता. लग्नानंतर काही काळातच दोघांमध्ये घरगुती कारणांवरून वारंवार वाद व्हायला लागले. त्यातच सोनालीचे कृष्णा शिंदे या तरुणाशी अतिपरिचयाचे संबंध असल्याचा संशय अतुलला आला. त्यामुळे दोघांमधील मतभेद अधिक वाढत राहिले. अखेर सोनाली माहेरी राहायला निघून गेली. आधीपासूनच आणि विशेषतः विभक्त राहू लागल्यानंतर सोनाली व कृष्णा दोघांनी मिळून अतुलला सतत फोन करून धमक्या देणे, मानसिक त्रास देणे सुरूच ठेवले. यामुळे अतुल मानसिक ताण वाढत गेला. या तणावाखाली 15 जून रोजी त्याने राहत्या घरी गळफास घेऊन आपले जीवन संपवले. या प्रकरणी मृताच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून पत्नी आणि तिच्या मित्राविरोधात आत्महत्येस प्रवृत्त करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने खळबळ उडाली आहे.